आपल्याला ना, आपण आजारी पडतो पण त्याचे जे सिम्पटम्स आहेत ना आजारी पडण्याचे, ते अंग सोडून ताप आलेला असतो. हे अंग सोडून ताप येणं, आपण असे लहानपणी शब्द ऐकला होता, कधी कधी बहीण म्हणायच्या, हा तो आजारी पडला होता पण अंग सोडून ताप आला होता, त्यावेळेस खूप हसायला यायचं. पण ते लहानपणीची गोष्ट होती ना, ती आत्ता जास्त पाहण्यात येते. ती कशी माहिती आहे? तुम्ही जर आजारी पडला असता तर 3 पॉईंट जर तुमच्या त्यातला एक कोणत्या पॉईंटवर तुम्ही जास्त लक्ष देताय म्हणून तुम्ही आजारी पडताय का, या पॉईंटचा नक्कीच विचार करा. सगळ्यात अगोदरचा पॉईंट काय माहिती आहे? आपण आपल्या हेल्थकडे अजिबात लक्ष देत नाही. जर आपण हेल्थकडे लक्ष देत नाही तर आजारीच पडणार. म्हणजे कसं की खाण्याच्या टायमाला पण आपण सगळ्यांचा विचार करता करता जे काय आहे, जे काय उरलं सुरलेलं ते खाऊन टाकायचं. म्हणजे आवर्जून मला हे आवडतंय का नाही आवडत, मला ह्याच्यापासून त्रास होईल का, शिळं राहिलं तर शिळंच खाऊन टाकू, जे उरलंय मुलांनी ठेवून दिलंय मग हे फेकून द्यावं लागेल, हे वाया जाईल, ह्या विचारात जे आपण ते अन्न खातो, म्हणजे आपण आपल्या खाण्याकडे लक्ष देत नाही, त्यांनी सुद्धा आपण आजारी पडतो. म्हणजे का की आपण जर थोडा स्वतःबद्दल विचार केला तर आपण त्या गोष्टीकडे खूप छान पाहू शकतो. म्हणजे आपल्या सगळ्यांचा स्वयंपाक थोडा कमी केला किंवा खाताना थोड्या आवडीच्या गोष्टी व्यवस्थित करण्या तर त्या उरणार नाहीत, तर आपल्याला ते शिळं खावं लागणार नाही. पण आपल्या डोक्यात खूप विचारांचे भुंगे चालू असतात ना, त्याच्यामुळे आपण स्वयंपाक करताना पण तिथं 100% नसतो. त्याच्यामुळे काय होतं, सगळा गोंधळाचा जो प्रेशर येतो ते स्वयंपाकामध्ये येतो आणि ते स्वयंपाक जो उरतो तो परत आपणच. या सगळ्या सिच्युएशनमुळे काय होतं माहिती आहे? जे काही खाते त्याने आपलं वेट वाढत जातं आणि ते वेट वाढलं की आपल्याला बसायला उठायला त्रास होतो, घरच्यांचे ब्लेम चालू असतात, त्यातून बाहेर पडता येत नाही आणि नवीन आयडिया सुचत नाही. मग काय होतं, आपण जे खातो त्याने आपल्याला आळस यायला लागतो आणि आळस आला की मग आपण मरगळल्यासारखं राहतो आणि मरगळल्यासारखं झालं तर एक्सरसाइज डायरेक्ट बंदच होऊन जाते आणि मग एक्सरसाइज बंद झाल्यामुळं डेफिनेटली आपण आजारी पडतो. असं जर होत असेल तर आवर्जून लक्ष द्या. आपण जे अन्न खातो ना त्यांनीच आपली बॉडी फिट राहत असते. त्याच्यामुळे प्लीज आपण कितीही स्ट्रेसमध्ये असो, कितीही टेन्शनमध्ये असो, जरा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही काळजी घेत असेल तर तुम्ही आजारी पडणार नाही. आता जो आजारी पडण्याचं जे दुसरं लक्षण आहे म्हणजे अंग सोडून ताप येणं, तो म्हणजे आपण जे फ्रेंडशिप ठेवलंय त्यांचं आपण सारखं त्यांच्याकडे पाहतोय का, त्यांचे स्टेटस, त्यांचं बसणं, त्यांचं उठणं, हे जे मनात चालू आहे ना, अरे यार ही अगोदर मागच्या महिन्यात माझ्याशी बोलत होती, आता मला इग्नोरच करतीये, आता किती वेगवेगळे स्टेटस ठेवती, आता काय तिचं किती खूप चांगलं चाललंय, मला का लक्ष देत नाहीये, मी एकटीच पडली आहे. असं खूप जणांबरोबर होते, म्हणजे खूप जणींबरोबर होते की अगोदर ती माझी बेस्ट होती, आता ती मला ओळखतच नाही. जी माझी दुसरी बेस्ट फ्रेंड होती त्या दोघींनी पण मला वाईट टाकलं. म्हणजे पाहिलं, आजारी पडण्याचं रिझन सुद्धा हे होऊ शकतं की आपले फ्रेंड आपल्याला बोलत नाहीये. तो जो ग्रुप होता आमचा 5-6 जणींचा, आता ते मला इग्नोर करतायत, त्यांना बाहेर जायचं असेल तर मला ते कॉल नाही करत, त्यांचा बर्थडे असेल तर त्या सेलिब्रेशन करताना मला अजिबातच सांगत नाही. मी ज्यावेळेस त्यांचा स्टेटस पाहते तेव्हाच मला कळतं, अरे या कोणत्या हॉटेलमध्ये गेलत्या, मला का नाही सांगितलं मला. म्हणजे पाहिलं, आपण ज्या घरात राहतोय, आपण आपल्या स्वतःकडे पाहण्याच्या ऐवजी आपली फ्रेंड आपल्याला का इग्नोर करते ह्या विचाराचं प्रेशर घेऊन सुद्धा आपण आजारी पडतो. म्हणजे आपल्याकडे खूप छान सगळं आहे, म्हणजे सेट आहे, आपल्याला काहीच कमी नाहीये, सगळं छान आहे.
आजारी पडण्याचं लक्षण म्हणजे फक्त आपली फ्रेंड आपल्याला रिस्पेक्ट देत नाही, आपल्याला त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेत नाही आणि खूप छान छान स्टेटस ठेवतात, ह्या विचाराने सुद्धा काही जणी खूप आजारी पडतात. मी स्वतः पाहितले माझ्या पार्लरमध्ये कधी कधी माझ्या अशा थोड्या क्लोजली फ्रेंड आहेत ना, त्यांना जर विचारलं ना, ताई तुमचं असं काय व्हायला लागलं, तुम्ही पहिले तर खूप छान होत्या, एवढ्यात काय एवढे डाऊन आहेत? तर म्हणतात अगं माझ्या ग्रुपमधल्या होत्या ना त्या मला काही बोलतच नाहीत गं, आणि मला खूप टेन्शन येत आहे आणि मला सुचतच नाही आहे. मला असं वाटतं की बॉडी मसाज करून घ्यावी, फेशियल करून घ्यावं, केसांची स्ट्रेटनिंग करून घ्यावं, मी इतकं भारी व्हावं ना, म्हणजे त्यांना कळत मला जरी त्या सोडून गेल्या तर मी स्वतः किती छान केलं. म्हणजे त्यावेळेस मला असं वाटतं की अरे बापरे, आपल्या आजारी पडण्याचं लक्षण हे सुद्धा आहे की आपल्या फ्रेंड जर बोलत नसेल तर त्यांची एक प्रकारची असं की त्यांना दाखवण्यासाठी आपण काय पण करायचं का? हा पॉईंट खूप विचार करण्याचा आहे. जर तुम्ही असं स्वतःला म्हणत असाल की माझ्याकडे कोणी माझी मैत्रीण पाहत नाही तर मी नक्कीच त्यांना काहीतरी, त्यांनी मला वाईट टाकले ना तर मी त्यांना नक्कीच दाखवणार, अशा विचार जर असतात तर हे सोडून द्या. तुम्ही एकदम छान आहेत, स्वतःकडे लक्ष द्या. जरी ते तुम्हाला आता इग्नोर करतात तर तुम्ही स्वतःकडे फोकस करा ना, काय ऍक्टिव्हिटी, काही वाढवण्याकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्ही छान होता आणि त्या छानमध्ये तुम्ही स्वतःला खास बनवता. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं रिझन आहे, आपलं ब्रेनला आपण असंच म्हणजे काय म्हणतात ते मोकळं सोडलं, काही टार्गेटच नाही. आणि जर आपल्याला स्वतःला असं काही खास छोटे छोटे टार्गेट, विश जर नाही दिलं तर आपल्याला सारखं फील होतं माझं काहीतरी दुखतंय, माझं काहीतरी दुखतंय. म्हणजे जसं एक छोटीशी गोष्ट पाहू, रान आहे, त्याला नांगरलंय, नांगरल्यावर ते छानपैकी मशागत झाली ते शेतीची, पण त्याच्यात बीज नाही टाकलं, ठीक आहे ना, टाकू टाकू म्हणून तू बीज नाही टाकलं, पण मग तिथे काय येणार, काही ना काही येणारच, काही ना काही 100% येणार. काँग्रेस येणार, त्याच्यात गवत येणार, जे असं कडू असं काही फायद्याचं नाहीये, तण वाढणार सगळं. तोच फॉर्म्युला आपल्या लाईफमध्ये. जर आपण स्वतःला काही टार्गेट देत नाही, आपण कोणत्या वीजसाठी स्वतःला डिसिप्लिन ठेवत नाही, तर 100% आपण आजारी. कशा आजारी? बिना ताप, शरीराच्या बाहेरची जी ताप आहे त्यांनी आपण आजारी पडतो. म्हणजे तुम्ही डेफिनेटली खरंच आजारी असाल ना, त्याला सलाईन देऊन, टॅबलेट खाऊन, सिरप देऊन आपण तुम्हाला छान करू शकतो किंवा तुम्ही तुमचं छान होऊ शकताय. पण तुम्हाला जो बिना तापची जी थंडी वाजते किंवा ती आजारी पडलायत ना तुम्ही, त्याचे लक्षण हे कधी स्वतःला पाहिजे तुम्ही? तुम्ही स्वतःला छानपैकी बनवत नाहीये, तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नाही, स्वतःला टार्गेट देत नाही, म्हणजे मग तुम्हाला फील होते मी आजारी आहे, बाकीची सगळी दुनिया पळते, सगळे करतायत, मीच काही करत नाही, याचा अर्थ माझं काहीतरी दुखतंय. आणि ह्या दुखण्यामुळे काय दुखतंय डेफिनेटली तर काहीच माहित नाही, पण दुखतंय काहीतरी. असा जर फोबिया करून ठेवला असेल ना, प्लीज त्यातून बाहेर या. तुम्ही खूप स्ट्रॉंग आहे, तुम्ही खूप बेस्ट आहे. प्लीज स्वतःला खूप छान करण्याकडे लक्ष द्या आणि खूप हॅपी राहा. तर इथून पुढे लक्षात ठेवा, जर तुम्ही खरंच आजारी असाल ना तर तुम्ही असं पटकन स्वतःला छान करू शकता. पण जर तुम्ही असे अंग सोडून ताप याच्या आजारी पडला असेल ना तर ते वर्ष पण जाईल तरी तुम्ही व्यवस्थित नाही होणार. कारण तो त्याचं असं सांगताच येत नाही की रिझन काय आहे, कशामुळे. म्हणजे आपण डॉक्टरकडे जातोय, डॉक्टर आपल्याकडे चेक करताय, डॉक्टर सुद्धा विचार करतात तुम्ही नॉर्मल आहे, तुम्हाला होतंय का? म्हणजे गोंधळ हेच आहे.
होतंय ते सांगताच येत नाही. जर सांगितलं तर पुढचा व्यक्ती आपल्याला कशा नजरेने पाहिजे या विचार करून आपण ते सिम्पटम्स सांगू शकत नाही. तर इथून पुढे आपण स्वतःला फिट ठेवतो, आपण दुसऱ्याचं कम्पॅरिझन करायचं नाही आहे आणि नक्कीच आपल्याला छोट्या छोट्या विश देऊ. आपण जर असं करत राहिलो तर आपण खूप बेस्ट राहू, खूप स्ट्रॉंग राहू आणि खूप छान आनंदी राहू. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्ही कधी कधी अशा विषयात होतात का. Thank you.